झाली शुगर माझी काही ना.
तुला वाढलं डबल, तुला शुगर वाढवायची का? एका झटक्यात वाढवतोय तुला. काय ते मम्मी नेली तो मैसूर पाक, मैसूर पाक ना?
कोण? वाढवणार आहे.
ओके, दुपार दुपारची पण घेतली काय?
कोणी?
हो, झटक्यामध्ये वाढवणार.
तिला सांगत पटकन ना काही ना.
कुठे चालू? बाबाच्या गली. बाबा, ए बाबांनी जेवायला बोलवला एक पोलीला.
सेवा बघा बेबीची.
राहिला.
आणि तिकडे समजला तर आमचा
नाही, तिला खायचंच नाही ना फ्रेंच फ्राय.
आणि पप्पा घेऊन ये गप्पाला नाचवते आणि दुसरे हसते ही बघा रात्रीचं.
बोल आई, बोल बोल आई.
आणि इथं पप्पा आणि आमची पिंशूबाई खेळते, इकडे मम्मी बसल्यान.
मधी मधी नेत. ए इकडे बघ, सगळ्यांना गुड आफ्टरनून कर. ए बाबा.
Hello guys, good morning. तर आमची
बोल आई, बोल बोल आई.
आणि इथं पप्पा आणि आमची पिंशूबाई खेळते, इकडे मम्मी बसल्यान.
आणि यांची फक्त माराचीच काम येतात आणि आम्ही वाट बघतो आमचा अंडू कदा येईल.
आई.
बा.
आई.
बोललो बघा.
बोल बोल बोल.
ती बोलली बघ, बोलली. हा बोलली, बोल.
आई.
पण ती बघ ना, ती कसली प्रयत्न करतो बोला ती.
बोला तो.
आई.
कशी करतो?
बोल.
कशी करते?
कशी करत?
आई.
का बघ, बोलायला प्रयत्न नाही करत.
करत ते करत. कालू कालू ये सांगत होता ना, दादा बोल.
बाबा बाबा बाबा.
यो वाडी
बाबा बोल.
करता साऱ्या.
बोल आतू.
दे चमाटे कच.
ना ते
नको, बस झाला.
नुसता टॅ-
बाकीला ना साऱ्या गावात आहे मी, पण ते कसं सांगू ते?
हा.
आई.
काल डब्बा बिब्बा घेतला रोज जवळ साड्या.
आई बोल, आई बोल.
फिरून गेला.
दुधाच्या वाजे.
हा.
दुधाच्या दुधाच्या वाजे अंगाला जा, अंग अंग धावा घ्या, अंग धावा घ्या, अंग धावा घ्या, अंग धावा घ्या. पोपट, हो पोपट, आला वा, आला वा, लाता येतं. हो हो, लय लाता येतं. आला वा, आला वा, लय लाता येतं.
आईला बघ.
पप्पाच्या तोंडावर लाट.
दोन लहान पोरं खायचे.
काय हो, जा आता तिला खेळवायला जा.
दो- दोन लहान पोरं घ्यायला.
पप्पा चाललं.
पाणी आले, पाणी आले. बघ घोटावलं, बघ घोटावलं तर कुणी सवल येवले तर हिला. हा हा हा.
ई जलपरी.
ये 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 हा ये.
असा तो चालतो जिराफ जिराफ, असा तो चालतो जिराफ.
तिसरा बारका पोरे आता यो. कसं चालतो जिराफ?
पिंचे
जिराफ ना यो यो बघ कोण चाललाय डुंगरूबाई.
ओ पिंचू बाबा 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 बोल
Hey you bloody
तिबो तिबो.
बोल बोल मामा बोल बोल मामा बोल बोल आतू आतू बोल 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 लवकर बोल बोल आई आई.
सर अगावसली.
आया आया कशी ठेवली तुला ए सोनू.
जरासं ठेवतो मी, जरासं ठेवते.
आया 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 नातू नातू.
ते तर त्यान गुत्त म्हणून ते पुरं जायला बघत.
कशी कट मारले,
काय
कट कशी मारले सोनार कराय,
हो ना तिकड.
कशी कट मारले
हो हो
डोलं बघ कशी दिसतंय, डोलं डोलं
काय दाखवते तिला एक कान पडान दे उलट्या हाताची साईड
ब्लर दिसतंय लय
अजून कट
साईडला पण
कॅमेरा.
झाली असती ती, आता सारखी राहायला लागली, फरक झाला जरा.
लय फोकस करायला लागतं आता बरोबर आहे. ये
कॅमेराला ये झालंय तुमचं. आता ना कंटलाची ती, आता तिला पलटी होला, तिला आता खाली टाकत जावं लागल तेव्हा ती पलटी होईल. बाबा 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 नाही नाही करावं सरळ करा.
आता लरल
नाही आता
लरली मला ना कटाला येते तिला. याला ते पुदानी बायला तर ते पाय नाही त्याला सरता येईल.
इकडे आहे ना मी आता बसले चाय पिवाला आणि बिस्किटा खावाला. ताई पण इकडं दूध बिस्किट खातात आणि आमची शेंडू तिकडं मम्मींच्या जवळ खेळतं. छान छान.
गुड मॉर्निंग मित्रांनो. अरे नाही, आफ्टरनून झाला ना. हा तर आम्ही आता चाललो मामाच्या इथं आणि ही नुसते आमच्या मध्ये मध्ये नेतं.
तिब तिब
ए इकडे बघ, सगळ्यांना गुड आफ्टरनून कर. ए बाबा, ए बाबडी, हा गुड आफ्टरनून. हा सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर आम्ही चाललो आता मामाच्या घरी.
नाही हो पॅन्ट.
कुठे चालू, कुठे चालू? बाबाच्या घरी.
चला ताई.
बाबा ए बाबांनी जेवायला बोलवला एक पोलीला. कशी बघतोय बा. आम्ही चाललो सगळी. चला कोलबी पिंशी माझी एकच हाता बसत सध्या.
नाही खाईल काय काय सांगतो हो मी.
पिंशी पिंशी खाईल मटन चिकन कोलबी
ये बघ
काय ना
जावं लागते बघू जरा.
हा ए तुम्ही फोन करून सांगलेला बाबाला?
म्हणून चिकन
ए तुम्ही फोन करून सांगलेला का बाबाला काय पाहिजे म्हणून तुला?
जरा लावर गेला का?
बोल
आणि आम्ही आहे ना आता धरणाला पोचलो घरशी निघून डायरेक्ट. आणि आम्ही बघा कोण घेऊन आलो सोबत, भूत.
सगळी तिथे.
माशी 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 माशी
फेकून दे मोबाईल.
इकडं बघा, आणि शोंडू इकडं बसली, बाबा इथं, मामा तिथं, आरोही ताई इथं, मम्मी इथं आणि आई नाही आहेत.
आई निघाले.
आणि आताच आम्ही आहे ना मामाच्या इथून पण निघलो सगळी.
कुठं?
टाटा.
कुत्र्याचं मला.
Bye bye. मामाच्या घरी आलो जेवायला. आम्ही आता बोल आम्ही आता बोलत आलो मामाच्या घरी अं, कोलबी आहे, मटन आहे, चिकन आहे, पण इथं आल्यावर समाजला फक्त मच्छीच आहे. आज बकरा काटाच नाही.
बकरा घूमने गया था.
बकरा भाग गया. हे बेबी चला.
बकरा घूमने गया था.
चाललो आम्ही आता घरी. त्यानंतर मला गाडीचे मॅटिन टाकायला जायचे. काल गाडी धुली ते मॅटिन नव्हतं. चला.
आणि इकडं आहे ना पप्पा नवीन आणलाय चाय बनवून आणि पापडी. इथं मम्मी का हसतान समज नाही. मम्मी राहू दे, गजरा झाला जुना. आणि इकडं फक्त ती ते वाटी नाही ना, असा जीभ घालून अह अशी करायला पाहिजे होती. अबा केली. वाव.
पप्पांना चहा दिलास तुम्ही, तुला असं वाटलं की मला पण ठेवावं काहीतरी.
तुम्हाला चहा पिवायचंच नाही.
चहा तुझी शुगर काढू घे फटक्या.
तुला वारल्या डबल तुला शुगर वारवायची के एका झटक्यात वारवतोय तुला काय ते असं मम्मीने लिहिला तो मेसूर पाक, मेसूर पाक ना?
कोण वारवणार आहे?
ओके, दुपार दुपारची पण घेतली के हो, झटक्यामध्ये वारवणार.
कोणी? तिला सांगत पटकन ना काही ना.
हा.
नाही ना.
थांबा थांबा, भांडा करा. कंटेंट कंटेंट मीटर थांबा, कंटेंट मीटर.
तिने जास्त ए मम्मी होय.
तिला शुगर नाही पण.
जो पण तो हिने जास्त मैसूर पाक काही तो डब्यात होता बघ, तो जरासा जरी दिली असता ना तुला तुझी शुगर डायरेक्ट अशी लेवल वाढली असती.
इतका इतका तुकडा घाला.
जा- तो एक खाली ना बर्फी, एक बर्फी मन माझी मत झाली, हिने मी घेतली काय आवरीन म्हटलं असं नॉर्मल अर्ध्यानच माझी हवा उलटी
खाणार मला.
पण तो कसा मेल्ट होतं तोंडात एकदम मेल्ट होतं.
मैसूर पाक का?
मैसूर पाक.
अरे तुला नाही भेटत का?
ती चॉकलेट बर्फी का?
हा.
मी आहे पण अंतम बरणी ती.
नाही नाही, बरणी नाही बनवलेली ओरिजिनल.
ती ना ओरिजिनल.
लय लय गोर ना, लय गोर.
आणि इकडं आमचा डॉन झोपलाय.
ती बरण्यांची पण गोरच असतं मग ही
आणि इकडंच ना मम्मी आणि ताई मस्तपैकी बोचकं काढलं आणि सगळं. ही बाई सारी माझी त्यावेळी चालवलेली ना देवीला.
देवीला देवीला काटा पण जायचं साडे नऊ.
माझा ब्लाऊज व्हायचा होईन, राहू दे. काय आहे त्याच्यात?
तो तो कागद दे.
पिशा पिशा बोलत हो बरं.
जायचं आहे बरं, चेक आहे, सांगा त्याला.
ना
अरे वहिनी,
टाकाची नाही साडी मी तुमच्यांशी घेतलेली आहे.
ए बायाला सांगा चेक आहे बरं तुझ्या नावाचा.
सांगतो त्या लगे माझी साडी
ते नाव घेऊन जा लगेच,
का म्हणून
लगेच घेऊन जा.
इथं सगळा यांचा साला आहे, साड्या बिड्या पुस्तर. ही मी मम्मी तुम्हाला लावायला दिलती ना नंतर ताई तुम्हाला घ्या.
ती मी इथे केली ना, इथे होती ती. ती शिवली शिवालाच ना भेटलं, तुला गेलं ना त्याच्या आलं घेतलं तर.
तुलाला गारलेलं. ए मम्मी, ही साडी ती साडी.
बाय बाय. बेबी झोपली, त्याचा पाळणा उचलून मी नेतात मध्ये, कारण की एकटा भूतामता झोपणार नाही. तर चलो. आणि इकडं बघा मम्मी सगळी कधी पसारा काढला इथं, कारण की बेड या साईडला केला आता असा होता तो असा केला.
ए तुझा बाबू सगळं तिकडे.
लाडू.
ए लाडू, मस्त नाव ठेवले लाडू.
इकडं
ए लाडू, ढिंगचिक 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 ढिंगचिक.
आई लाडू, अरे आईला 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 बघ ना तर.
लाडू सध्या कंच्या हसाच्या मूड मध्ये नाही
फुगले.
ए ढिंगचिक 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 ढिंगचिक.
काही ना.
जराशी पंक्चर झाले गाडी.
गाडी पंक्चर माझ्या डेट झाली तिला.
कोणची रीत लागली?
तिथेच उतरली पण ना ना.
नेलती ना धरण्यात.
आणि आता आहे ना आम्ही इथं उभी राहिलो ना, कारण की मम्मी काढताना आमची मा आमची बोलते मम्मी करताना सोनोडीची आमची दृष्ट आगाव पोराची आगाव पोराची कोण आहे अंतर कशी अग्रवती घेते होती. पिंचूबाईची हाफ पॅन्ट आणायला सांगितलेली पप्पा बा. झाली का सर इस्त्री मारून?
मग की करू, एक पेटी ओले सगळे.
मग आणि इथे शेंडोरीचा फोन आलाय, शेंडोरीचा.
जा. बाबा काय करू?
आणि आम्ही आहे ना घरातून निघलो, चाललो असा टाइमपास गेडी शिडी मारणे. <laughs> आम्ही चाललो फ्रेंच फ्राय खायला. टाइमपास निघलो आम्ही दुसऱ्या कामासाठी, पण आम्ही विचार केला मला फ्रेंच फ्राय वगैरे खाऊ. त्यानंतर बरेच दिवस आज मोमोज नाही खाल्लो, तर आज मोमोजवर पण बारी फिरवायची आहे आम्हाला आज. आणि बरेच दिवसातून निघलो आम्ही आज फिरायला.
फिरायला. आणि तिकडे समजला तर आमचा खतम.
नाही तिला खायचंच नाही ना फ्रेंच फ्राय.
मोमोज फ्रेंच फ्राय काही खायचंच नाही ना, मग आपण अशा वस्तू खायच्या की ज्या चैत्रालीलाच खायच्या नाही.
हमरा कोई दोष नहीं है उसमें.
आ, चलो चलो गुड बाय.
चल बाय.
इकडे आहे ना आम्ही आता सगळेजण बसलो जेवायला. तर चलो आणि पिंशू बाय.
आणि आम्ही फ्रेंच फ्राय खायला आलो. मी चीजी तंदुरी मागवलेले. यांचं यांनाच माहिती आहे.
आमचं येतं अजून.
तुमचं अजून बाकी आहे. तर मोबाईल वापरा. फ्रेंच फ्राय खाल्ल्यानंतर आम्ही आलो मोमोज खायला आणि आता मोमोज खाऊन निघू आम्ही घरी.
मोमोज ना ते गणपतींचा लाडू आहे.
उ- उ- उकऱ्या लाडू, उकऱ्या लाडू खायला आले होतो आम्ही.
गणपतींचा लाडू.
मग काय?
सेवा बघा बेबीची.
हे बेबी तीन महिन्याची, तीन महिन्याची बेबी तीन माणसांची
अजून एक येतंय तो काय करल?
अगं सली ते वर्षी
इकडे बा डॅडू करतय हातमालिश.
मम्मी नाही बरोबर. खाने का पीने का सोने का.
वारा घालाला
आता ठीक आहे ना? अजून काही सेवा तुमची?
वारा घालाला चिक्या बोल.
हो हो. पाय भी मालू. पीने का सोने का आगने का ये काम है तेरे को अभी. हाँ.
बघते बघ कशी मम्मीची तया काय नाही दिलं तुला.
काय पाहिजे काय पाहिजे?
कौशानी बोंबलं होतीस.
इकडे आहे ना गाणं लावलं आमच्या पप्पाने गणपती आणला आणि पप्पा घेऊन हे गप्पाला नाचवते आणि दुसरे हसते ही बघा रात्रीचं.
वाजले आणि पावणे एक. तरी तिच्या डोळ्याला झोप म्हणून अशी आगाव पोर आहे आमची, पक्की आगाव.
तू आला होता तू.
आमच्या डॅडूला नाचताच नाही येत रे.
अर्धा घंटा तुझ्या लढत होते, एक मिनिटांत बसवले.
दम देऊन.
दम देऊन असं तो कसा एक मिनिटांत बसवली ना, एक मिनिटात गप.
नाचा तुम्ही दोघं.